नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Marathi Live चॅनलवरती. मित्रांनो, महायुतीच्या विजयामध्ये सिंहाचा वाटा उचलणाऱ्या लाडक्या बहिणींना जे रिटर्न गिफ्ट आहे ते डिसेंबर महिन्यामध्येच मिळणार आहे, अशा प्रकारची बातमी TV9वर आलेली आहे. बघूया सविस्तर बातमी काय आहे. त्या अगोदर जर आपण चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर आवडला तर प्लीज लाईक करायला विसरू नका. तसेच तुम्ही एकदा बेल आयकॉन जर प्रेस केले तर तुम्हाला व्हिडिओ टाकल्याची सूचना लवकरात लवकर येऊन पोहोचेल. चला तर मग बघूया सविस्तर बातमी काय आहे. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला बंपर विजय मिळालेला आहे. या विजयामध्ये लाडक्या बहिणींचा मोठा वाटा आहे. त्यामुळे या लाडक्या बहिणींना रिटर्न गिफ्ट देण्याची सरकारची तयारी जी आहे ती सुरू आहे. राज्यभरातील 13 लाख महिलांना हे रिटर्न गिफ्ट मिळणार आहे. महिलांचे अर्ज बँक खाते आधारशी लिंक नसल्यामुळे प्रलंबित होते, परंतु आता त्यांचे अर्ज मंजूर करण्यात येणार आहेत. राज्यातील 3.34 कोटी महिला या योजनेचा लाभ घेत आहेत. त्यांना दर महिन्याला 1500 रुपये सरकारतर्फे दिले जात आहेत. ही रक्कम वाढवून 2100 रुपये करण्याचे आश्वासन महायुतीने जे आहे ते निवडणूक जाहीरनाम्यामध्ये दिले होते. आणि आपण बघतो की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुद्धा वर्षा बंगल्याहून तशा प्रकारचे जाहीर केलेले आहे की आता आम्ही पुढचा जो हप्ता आहे तो 2100 रुपये देणार आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितले की राज्यातील 2.34 कोटी महिलांना लाडक्या बहीण योजनेचा लाभ मिळत आहे. या योजनेसाठी आलेल्या 13 लाख बहिणींचे जे अर्ज आहेत ते प्रलंबित होते. ते अर्जही आता निकाली काढता येणार आहेत. डिसेंबर महिन्यापासून त्यांना रक्कम मिळण्यास सुरुवात होणार आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी राज्य सरकारने यापूर्वी 35,000 कोटी रुपयांची तरतूद केली आहे. या तरतुदीत लाडक्या बहिणींना महिन्याला 1500 रुपये दिले जात आहेत, परंतु महिन्याला 2100 रुपये देण्यासाठी ही तरतूद वाढवावी लागणार आहे. त्यासाठी नवीन सरकारला आता हालचाली कराव्या लागणार आहेत. नवीन सरकार स्थापनेनंतर पहिला निर्णय लाडक्या बहिणींच्या निधीसाठी होणार आहे आणि तो निधी जो आहे तो वाढवला जाणार आहे. आपण बघता की पुण्यातून सर्वाधिक लाभार्थी आहेत. महायुतीला लोकसभा निवडणुकीमध्ये राज्यात अपयश आले होते. त्यानंतर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली आणि त्यामुळेच विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला प्रचंड यश मिळाले. या योजनेचे सर्वाधिक लाभार्थी पुणे जिल्ह्यात आहेत. त्यानंतर नाशिक, ठाणे आणि मुंबईचा क्रमांक लागतो. मागील सरकारमध्ये महिला आणि बालकल्याण विभागाचे मंत्रिपद अदिती तटकरे यांच्याकडे होते. त्यांच्या खात्यामार्फत मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना राबवली जात होती. आता नवीन सरकारमध्ये त्यांनाच या खात्याचे मंत्रिपद मिळण्याची अपेक्षा आहे. विधानसभा निवडणुकीत त्यांनी अनिल नवगाणे यांचा पराभव करत विजय मिळवलेला आहे. तर बघा मित्रांनो, महायुतीच्या विजयामध्ये सिंहाचा वाटा उचलणाऱ्या लाडक्या बहिणींना आता सरकार रिटर्न गिफ्ट देणार आहे. म्हणजे वोटिंग लाडक्या बहिणींनी केल्यामुळे त्यांना परत काहीतरी द्यावं म्हणून आता 2100 रुपये महिना होणार आहे आणि डिसेंबरमध्येच मिळण्याची शक्यता याची आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका चांगल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.